नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, MPSC मार्फत नवीन एक ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती पब्लिश झालेली आहे. तर या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या पोस्टसाठी ही व्हॅकन्सी असणार आहे, तसेच बघा पोस्ट कोणकोणते असणार आहे, व्हॅकन्सी किती असणार आहे कॅटेगरीनुसार, त्यानंतर कोणकोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, त्यासाठी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तसेच बघा विद्यार्थी मित्रांनो, वयाची अट किती लागणार आहे, तसेच बघा तुम्हाला फी किती लागणार आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला पगार किती मिळणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर ही ॲडव्हर्टाइजमेंट बघा या ठिकाणी बघा, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा कामगार खनिकर्म विभागाकडून प्राप्त मागणीनुसार औद्योगिक न्यायालयाच्या आस्थापनेवरील वर्ग 2 म्हणजे बघा ग्रुप सी ग्रुप बी ची ही पोस्ट असणार आहे, मधील सहाय्यक प्रबंधक गट ब ही पोस्ट असणार आहे. बघा तुमच्या पोस्टचं नाव काय असणार आहे या ठिकाणी, सहाय्यक प्रबंधक गट ब. त्यानंतर बघा या संवर्गातील पद भरती करिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी बघा खाली टोटल ज्या जागा आहे तर त्या 15 जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे एकूण जागा आणि त्यानंतर बघा सर्वसाधारण महिला, त्यानंतर तुम्हाला आरक्षणानुसार ते दिलेलं आहे. बघा अनुसूचित जातीसाठी किती जागा आहे तर टोटल 2 जागा असणार आहे. त्यानंतर बघा अनुसूचित जमातीसाठी 1 जागा असणार आहे. त्यानंतर विमुक्त जाती अ यासाठी अजून काय त्या ठिकाणी व्हॅकन्सी दाखवलेलं नाहीये. त्यानंतर बघा भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती क जी कॅटेगरी आहे तर त्यासाठी 1 जागा आहे, भजड साठी दिलेल्या नाहीत जागा. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग त्यासाठी 0 आहेत. त्यानंतर बघा <clears throat> पुढे बघा दिलेला आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांसाठी 2 जागा असणार आहे. त्यानंतर बघा आदू घ साठी 1 जागा, इतर मागासवर्गासाठी 3 जागा आहेत. त्यानंतर एकूण आरक्षित जागा ज्या आहेत तर त्या 11 असणार आहे आणि अराखीव खुला ज्या आहे तर त्या 4 जागा असणार आहे. अशा प्रकारे जी टोटल ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती 15 जागांसाठी असणार आहेत, म्हणजे एकूण जागा ज्या आहेत तर 15 व्हॅकन्सी आहेत. त्यानंतर 15 पैकी एक जे पद आहे तर ते दिव्यांग किंवा अंध अल्पदृष्टी करता आरक्षित असणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, खाली इम्पॉर्टंट ज्या डेट्स दिलेल्या आहे तर त्या बघणार आहोत. अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर तो बघा 12 मार्च बघा 21 मार्चला सुरुवात झालेली आहे बघा, म्हणजे उद्यापासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि लास्ट डेट जे असणार आहे बघा 10 एप्रिल 2025 बघा 10 एप्रिलला ऍप्लिकेशन करण्यासाठी लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर फी भरण्यासाठी सुद्धा बघा ऑनलाईन पद्धतीने जी फी भरायची आहे तर तिची सुद्धा 10 एप्रिल 2025 लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर बघा स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे म्हणजे ऑफलाईन जर तुम्ही फी भरत असाल तर त्यासाठी फक्त 2 दिवस जास्त दिलेले आहे, 12 एप्रिल 2025 ही लास्ट डेट असणार आहे ऑफलाईन जे विद्यार्थी फी भरणार आहे त्यांच्यासाठी. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम <clears throat> या ठिकाणी बघा चलनाद्वारे वरती काय दिलेलं आहे, चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची चलनाची प्रत घेण्याचा दिनांक, प्रत जी भेटणार आहे तर ती 12 एप्रिल आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक काय असणार आहे, जर तुम्ही ऑफलाईन भरणार असाल तर त्यासाठी लास्ट डेट असणार आहे 15 एप्रिल. अशा प्रकारे या इम्पॉर्टंट डेट्स होत्या. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आता पुढील माहिती बघणार आहोत, या आरक्षणाविषयी दिलेली आहे माहिती. त्यानंतर वेतन श्रेणी बघूयात, तुम्हाला वेतन किती मिळणार आहे, जेव्हा तुमचं सिलेक्शन होणार आहे तुम्हाला पगार किती असणार आहे. स्तर S16 या नुसार 44,900 ते 1,42,000 या दरम्यान तुमचं पेमेंट असणार आहे. त्यानंतर बघा कोण कोण विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेशन करू शकता, पात्रता दिलेली आहे त्यांनी बघा. विद्यार्थी हा भारतीय नागरिक असावा म्हणजे इंडियन असला पाहिजे. वयोमर्यादा दिलेली आहे, वयोमर्यादा बघून घेऊयात आणि त्यानंतर खाली पात्रता दिलेली आहे मग त्याविषयी माहिती घेऊयात. 1 जुलै 2025 रोजी बघा 1 जुलै 2025 रोजी जे विद्यार्थी बघा अमागास वर्गातील असतील किंवा मागासवर्गीय जे विद्यार्थी असतील तसेच आदुग या कॅटेगरीतील विद्यार्थी असतील तर त्यासाठी किमान 19 म्हणजे ऑल कॅटेगरी किमान 19 ग्रॅज्युएशन झाल्यानंतर 19 प्लसच विद्यार्थी असतात. त्यानंतर बघा खुला प्रवर्गासाठी मॅक्सिमम जे एज आहे तर ते 38 वर्ष. त्यानंतर बघा मागासवर्ग तसेच आदुग आणि अनाथ यांसाठी बघा मॅक्सिमम जे एज आहे तर ते 43 आहे. त्यानंतर प्रावीण्य प्राप्त खेळाडू जे आहेत त्यामधील जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधील असाल म्हणजे खुला प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर तुम्हाला 43 जे मॅक्सिमम एज असणार आहे, एज लिमिट असणार आहे. अमागास, आदुग आणि अनाथ आणि प्रावीण्य प्राप्त खेळाडू असाल तुम्हाला 43 एज लिमिट असणार आहे. त्यानंतर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी असाल तर त्यामध्ये दोन्ही कॅटेगरी असू द्या, ओपन असू द्या किंवा कॅटेगरीतील विद्यार्थी असू द्या, त्यांना सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष अशा प्रकारे कमाल वयाची अट त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांसाठी मॅक्सिमम एज लिमिट जे आहे ते 45 असणार आहे. अशा प्रकारे त्यांनी वयोमर्यादा आपल्याला दिलेली आहे. आता त्यानंतर खाली बघा शैक्षणिक अर्हता बघूयात, म्हणजे कोणते विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेशन करू शकतील बघा. तर बघा degree in law of recognized university, जर विद्यार्थी मित्रांनो तुमचं बॅचलर ऑफ लॉ झालेला असेल, म्हणजे लॉ मध्ये जर तुमची डिग्री कंप्लीट असेल तर ते विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेशन करू शकता. त्यानंतर बघा प्राधान्यशील अर्हता, मग अर्हता दिलेल्या provide that the preference will be given candidates with knowledge of economics. बघा म्हणजे प्राधान्य कोणाला दिलं जाणार आहे, तर बघा ही शैक्षणिक अर्हता जे विद्यार्थ्यांना फक्त लॉ ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते विद्यार्थी, सर्व विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेशन करू शकता. आणि जे प्राधान्य अर्हता दिलेले आहे, जेव्हा विद्यार्थी खूप सारे असतील त्यावेळेस तेव्हा विचार केला जाणार आहे, परंतु जर फक्त तुमचं लॉ जरी झालेला असेल तरी तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. आणि बघा इकॉनॉमिक्सचं नॉलेज असेल त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. इकॉनॉमिक्स जर तुम्ही कॉमर्स फील्डचे असाल विद्यार्थी तर तुम्हाला नक्कीच, तसेच आर्ट्सचे विद्यार्थी असतील तुम्हाला इकॉनॉमिक्सचं ग्रॅज्युएशनला सब्जेक्ट असू द्या किंवा 11वी 12वीला सब्जेक्ट असू द्या, त्याचं तुम्हाला प्रूफ म्हणून तुम्ही रिझल्ट जरी दिला तरी चालून जाईल. त्यानंतर or experience of labour and industrial matters, बघा तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल लेबर अँड इंडस्ट्रियल मॅटर्स च्या केसेसमध्ये तर तुम्हाला नक्कीच ते प्राधान्य दिलं जाणार आहे, म्हणजे प्रेफरन्स दिला जाणार आहे. परंतु जे विद्यार्थ्यांचं फक्त लॉ झालेला आहे ते विद्यार्थी ऍप्लिकेशन करू शकणार आहे. त्यानंतर बघा खाली काय दिलेलं आहे तर या ठिकाणी बघा अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो त्याविषयी सुद्धा माहिती दिलेली आहे ऑनलाईन पद्धतीने. त्यानंतर जे डॉक्युमेंट्स आहे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतर फाईल साईज किमान 50 असली पाहिजे, मॅक्सिमम जी आहे तर ती 500 KB यामध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे. हे डॉक्युमेंट्स जे दिलेले आहे तर ते तुम्हाला व्यवस्थित PDFच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहे. त्यानंतर बघा अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहे. त्यानंतर बघा वेबसाईट दिलेली आहे त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तसेच बघा अर्ज करण्याची सविस्तर सूचना आपण त्याविषयी आता बघतच आहोत. त्यानंतर बघा आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर आता शुल्क जे आहे, परीक्षा फी किती आहे तुम्हाला बघा, तुम्ही खुला प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर तुम्हाला 394 रुपये फी लागणार आहे. आणि जे विद्यार्थी मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तसेच अनाथ किंवा दिव्यांग विद्यार्थी असतील तर त्यांना 294 रुपये फी लागणार आहे. अशा प्रकारे आपण परीक्षा फी किती लागणार आहे त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. त्यानंतर खाली बघा, तर बघा आपण जवळपास सर्व माहिती जी आहे या ॲडव्हर्टाइजमेंट विषयी आपण संपूर्ण माहिती जी महत्त्वाची जी होती तर ती संपूर्ण आपण बघितलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता मग ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे? MPSCच्या ऑफिशियल वेबसाईट गेल्यानंतर या पेजची लिंक तुम्हाला भेटून जाणार आहे आणि तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पेजची लिंक तुम्हाला भेटून जाणार आहे. या पेजवर आल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, लॉग इन जे या ठिकाणी बघा वरती होम आणि लॉग इन असे दोन तुम्हाला टॅब्स दिसतील, तर त्यामध्ये लॉग इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर येथे बघा सुरुवातीला क्रिएट न्यू अकाउंटवर क्लिक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित माहिती भरा. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर एक तुमचा ईमेल ID असेल किंवा मोबाईल नंबर, जो तुमचा ID असेल ID आणि पासवर्ड टाकून घ्या आणि लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर व्यवस्थित फॉर्म फिल करून घ्या. त्यानंतर परीक्षा फी तुम्हाला भरायची आहे आणि त्यानंतर सक्सेसफुली तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण MPSC मार्फत जी 15 जागांसाठी जी ॲडव्हर्टाइजमेंट आली होती तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. जे विद्यार्थी लॉ ज्यांचं झालेलं आहे, डिग्री झालेली आहे, तर ते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल मी एज्युकेशन रिलेटेड तसेच जॉब रिलेटेड खूप सारे मी व्हिडिओ शेअर करत असतो. जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.